आजकाल मोबाईल घरामध्ये
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
आईवडिलांकडे तरी असतो.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
म्हणजे उपस्थित सगळ्या विद्यार्थ्यांना जवळजवळ मोबाईलची माहिती असेलच. तर आपण जी काळजी घ्यायची मोबाईल वापरताना, त्यामध्ये ओ टी पी जे असतात, काही वेळेस काय होतं, मुलांच्या हातात मोबाईल असताना ते कॉल करतात कुणाला फेसबुकवरून किंवा इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर. तर त्यावेळेस तुम्ही कॉल केलेला असेल, त्या बोलताना जर समजा तुम्ही तो O T P number share केला तर लिंक अकाउंट जे असतं त्या अकाउंटवरून तुमचे पैसे जाण्याची शक्यता असते.
बरं, मोबाईलमध्ये काय काय बघतात बरं मुलं? ओके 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 अभ्यासाचं कोणी बघताय? कोणी उठून सांगू शकेल काय बघतात तर? मोबाईल हा जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे, बरोबर आहे? आणि मोबाईलमुळे ना तुम्ही खूप हुशार झाला, झालात की नाही? झालात ना? त्यामध्ये मोबाईल वापरताना खूप सारी काळजी घ्यायची असते. हे बघा मुलांना, सगळ्यांनाच मोबाईलबद्दल आता खूप अट्रॅक्शन आहे. प्रत्येक मुलांना, अगदी छोट्या छोट्या मुलांनासुद्धा मोबाईल बघितल्याशिवाय जेवण जात नाही. हं? बरोबर आहे ना? पण त्याचे वाईट परिणाम तुमच्या डोळ्यावर पण होतात.
या सर्व विद्यार्थी मित्रांनो, बाळांनो आणि शिक्षकवृंद, मी महिला police constable Sarika Shedute, Jawaharnagar police station. तुम्हाला स्ट्रेंजर जे आहेत ते माहिती आहे का? कोणाकोणाला माहिती आहे स्ट्रेंजर्स? स्ट्रेंजर हे असे असतात की जे आपल्याला म्हणजे एक मुखवटा असतो जो वेगळा असतो आणि जे रिअलमध्ये जो असतो तो वेगळा असतो. म्हणजे तो आपल्याला मित्र भासवत असतो, पण तो मित्र नसून तो आपल्याला प्रत्येक वेळेस नुकसान देत असतो. म्हणजे मोबाईलला पण तुम्ही स्ट्रेंजर म्हणू शकता. मोबाईल हाताळताना व्यवस्थितरित्या हाताळायला पाहिजे. कोणतेही अननोन कॉल उचलायला नाही पाहिजे किंवा गेमिंग गेमिंग म्हणजे गेम खेळत्या वेळेस अननोन लिंक वगैरे येतात त्या ओपन नाही केल्या पाहिजे. त्या जर आपण ओपन केल्या तुम्ही तर तुमच्या आईवडिलांचे जे पैसे असतात मोबाईलमधले ते पूर्ण अकाउंट पूर्ण खाली होऊ शकतं, तुमचे पैसे डेबिट होऊ शकतात. तसेच आणि इंस्टाग्राम वगैरे याच्यावर पण तुम्ही लहान असल्यामुळे तुम्ही ते ओपन नाही केलं पाहिजे. त्याचा ॲक्सेस समोरच्याला जाऊ शकतो.
हे बघा, तुमचं जे आत्ताचा आयुष्याचा टप्पा आहे तुमचा, तो जो आहे, तुम्ही फक्त कुंभार जसं ते गाडगं बनवतो तसं तुमचं फक्त आत्ता तुम्ही माती आहात. आता तुम्हाला तुमचा तुम्हाला समज नाही आहे त्याची की आपण आयुष्यात काय बनायचं आहे किंवा काय. बरेचसे अजून तुम्ही दहावी किंवा बारावी झाल्यानंतर तुम्हाला ती थोडी समज येते, पण आत्ता सुरुवातीला ह्या वयामध्ये तुम्ही तुम संगत कुणाची ठेवता आणि कुणाशी तुम्ही सोबत वावरता, तो काय बोलतोय, काय सांगतोय, कुणाशी काय करतोय. आता ह्या ह्या वयामध्ये तुम्ही समजा तुम्हाला वाईट नाद लागले, कोण दारू पितंय, कोण गुटखा खातंय, कोण असंच बा मोटरसायकलवर फिरतोय, तर तुम्हाला मोटरसायकल चालवण्याचा अधिकारच नाही कायद्याप्रमाणे. तुमचं वय अजून अठरा वर्ष झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही गाडी चालवू शकत नाही. तुम्ही जर समजा चुकून कुणाची गाडी चालवली आणि कुणा ॲक्सिडेंट झाला, समोरच्याला लागलं आणि तो गुन्हा तुमच्यावर दाखल झाला, तर तुम्हाला जी नोकरी भविष्यात मिळणार आहे ती मिळू शकत नाही जोपर्यंत तो गुन्हा क्लिअर होत नाही. त्यामुळे आपलं आयुष्य आपल्या हातात आहे, कुणाची संगत ठेवायची कुणाची नाही ठेवायची ते तुम्हाला आता थोडंफार तरी माहिती आहे. पण तुम्ही जोपर्यंत स्वतःचं आयुष्यात काहीतरी बनत नाही, तुमचं शाळा आहे, शाळानंतर कॉलेज आहे, कॉलेजमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले पाहिजे बारावीला, बारावीनंतर तुमचं करिअरचा रस्ता ठरतो की तुम्ही कुठे जाणार आहे, कोणत्या क्षेत्रात जाणार आहे, कुठे काम करायचे आहे, नोकरी चांगली मिळाली पाहिजे, आईवडिलांना चांगलं तुमच्या घरात व्यवस्थित ठेवलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही संगत आता सध्या चांगल्या मित्रांचीच ठेवा, जे अभ्यास करतात, कुठलेही बिनकामाचं कुठेही काही फिरत नाही, कुठे गाडी चालवत नाही, रेल्वे पटरीवर तिकडे जायची काही आवश्यकताच नाही तुम्हाची. तुमचे सर जे सांगतायत की रेल्वे पटरीवर फिरतात, मोटरसायकल चालवतात, एक चूक आयुष्य तुमचं बदलून टाकू शकते. त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता तुमच्याकडे बघून तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या सरांचं ऐकताल, आईवडिलांना कुठला त्रास होणार नाही असं तुम्ही इथून पुढे वागताल, चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळवताल आणि चांगली नोकरी मिळवताल, आयुष्यात कुठली तरी चांगली गोष्ट तुमच्याकडून होईल अशी अपेक्षा मी ठेवतो. Thank you.
विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज दुग्ध शर्करा योग, आज सकाळीच आपण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली आणि त्याच सावित्रीच्या दोन लेकी आज आपल्या या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आल्या. त्यांनाही मी आज सावित्री जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. दैनंदिन जीवनामध्ये सुखकर जीवन जगण्यासाठी त्यांनी आपल्याला काही सूचना केल्या. एक शिस्तबद्ध जीवन जगत असताना आज आजच्या या जगामध्ये जो क्राईम वाढलेला आहे, सायबर क्राईम, याविषयी सरांनी मॅडमनी आपल्याला गायडन्स केलंच. याबाबत सुद्धा आपण थोडंसं मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.